आणि भाजीचा सुवास पण आहा खूप छान येतोय. बघू शकता आपलं ताट रेडी आहे. एकदम सिंपल भोगीसाठी बनवलेलं हे ताट.
आज आपण बनवणार आहे भोगीची स्पेशल भाजी आणि सोबत भाकरी.
चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. मी इथे गॅस चालू करून त्यावर एक मीडियम आकाराचा कांदा ठेवते. कांद्याला मी बाजूने कट मारून घेतला आहे, जेणेकरून कांदा हा आतपर्यंत वाफला जाईल, भाजला जाईल. या पद्धतीने जर कांदा भाजला तर भाजीला चव खूप छान येते, म्हणून या पद्धतीने मी इथे कांदा भाजते. कांदा हा आपल्याला संपूर्ण बाजूने भाजून घ्यायचा आहे, आतपर्यंत तो कांदा वाफला गेला पाहिजे. अशा पद्धतीने हा कांदा इथे भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा इथे छान पूर्णपणे भाजलेला आहे, त्याच्या कळ्या पण असे साईड साईडने बाहेर आलेले आहेत. आता गॅस बंद करून मी इथे कांदा बाजूला ठेवते. मी इथे गॅसवर कढई ठेवते आणि त्यात एक कप किसलेलं खोबरं टाकून घेते. इथे आपल्याला खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं आपल्याला कमी गॅसवरच भाजत राहायचे आहे, जेणेकरून खोबऱ्याचा कलर जास्त डार्क होणार नाही आहे. खोबऱ्याचा रंग हळूहळू चेंज होतोय, सोनेरी रंगाचं झालेलं आहे आपलं खोबरं. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये मी खोबऱ्याचा किस काढून घेते. तर त्याच कढईत मी एक मोठा चमचा तीळ घालून घेते. तिळाला पण आपल्याला छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जास्त तीळ भाजायचे नाही आहे, कारण ते करपू शकतं, म्हणून कमी गॅसवर आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहे. तीळ आपल्या इथे छान भाजत आहेत, कलर त्याचा बदललेला आहे, खरपूस रंग झाला आहे तिळाचा. आता मी तिळाला सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेते. आपल्याला तीळ असाच रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे, यापेक्षा जास्त रंग येऊ द्यायचा नाही आहे. मी इथे प्लेटमध्ये तीळ सगळं काढून घेते. त्याच कढईमध्ये आता मी एक चमचा खसखस टाकून घेते. खसखसला पण आपण छान भाजून घ्यायचे आणि एकदम कमी गॅसवर हळूहळू भाजून घ्यायचे, कारण खसखस खूप पटकन करपू शकते. इथे खसखस छान भाजून झाली आहे. आता मी खसखसला पण त्याच प्लेटमध्ये काढून घेते. आता मी त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकले आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकले. इथे आपल्याला छान पाकळ्यांचा कलर सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे.
इथे लसणाच्या पाकळ्या छान तळून झाल्यात. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन तळल्या जाते.
पदार्थ.
आता यातच मी तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. या मिरच्यांना पण आपल्याला छान तळून घ्यायचे इथे. हे सगळे जिन्नस छान तळले ना तर भाजीला खूप छान चव येते. या पद्धतीने भाजी तुम्ही एकदा करून बघा. सगळे घरातले लहान मोठे ही भाजी खूप आवडीने खातील. नक्की ट्राय करा ही भाजी. इथे मी मिरच्यासुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. यानंतर मी याच कढईत आपण जो कांदा भाजलेला आहे तो कांदा टाकते. कांद्याची वरची वरची बाजू जी साल होती ती चांगली भाजून निघाली, पण आतमध्ये फक्त वाफला गेला आहे कांदा, म्हणून परत एकदा कांदा मी तेलात छान परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे. कांद्याला पण आपल्याला इथे छान भाजून घ्यायचं आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे कांदा इथे. मी इथे अशा भाज्यांसाठी लोखंडाचीच कढई वापरते. भाजीला खूप छान चव येते या धातूच्या कढईत, म्हणून मी तुम्हाला पर्सनली सजेशन देते की तुम्ही ह्या कढईमध्ये भाजी नक्की ट्राय करून बघा. इथे आपला कांदा छान परतून झाला आहे. आता मी त्याला प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता या कढईमध्ये मी आणि आता मी यातच एक चमचा धने भाजून घेणार आहे. धन्याला पण आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. धने इथे छान भाजून झालेत, मी त्याला प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता मी याच कढईमध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं तळून घेते. या पद्धतीने कढीपत्ता भाजीमध्ये ट्राय करून बघा, टाकून बघा आणि मग बघा भाजीची चव कशी लागते. कढीपत्ता छान इथे तळून झालेला आहे. मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी सर्व मसाले भाजून तळून घेतलेत. आता आपल्याला भाज्या वाफवायच्या आहेत. यात मी गाजर, पेरूचे पाच सहा तुकडे, एक मीडियम साईजचं वांगं घेतलं आहे, श्रावणी घेवडा घेतला आहे, घरात होता म्हणून घेतलं आहे हे घेवडा, वाटाणे घेतलेत, वालपापडी, पावट्याच्या शेंगाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि ताजे मस्त हरभरे घेतलेले आहेत आणि कांद्याची पात घेतलेली आहे. छान वाफ. आता आपल्याला या भाज्या इथे कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकले आणि त्यात मी या सगळ्या भाज्या टाकत आहे.
वाफवून घ्यायचं.
इथे मी कढईत सर्व भाज्या टाकलेल्या आहेत. आता आपल्याला भाज्यांना छान वाफवून घ्यायचे तेलामध्ये. मस्त भाज्या वाफल्या गेल्या पाहिजे.
भाज्या थोड्या परतून झाल्या की मी यामध्ये वांग्याच्या फोडी टाकून घेते. इथे मी प्लेट ठेवून भाज्यांना मस्त वाफू देणार आहे. तीन ते चार मिनिट झाले, मी आता प्लेट काढून बघते. भाज्या मस्त वाफल्या आहेत, पण तरी मी इथे अजून दोन मिनिट प्लेट झाकून भाजी वाफायला ठेवते. मी इथे सर्व भाज्या जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के वाफवून घेणार आहे.
भाज्या शिजून होईपर्यंत
आपण इथे वाटणाची तयारी करूया. आपण जे मसाले भाजलेले आहेत ते अगोदर आपण कोरडेच वाटून घेऊया. पहिल्यांदा मी इथे किसलेलं खोबरं, तीळ आणि खसखस हे वाटून घेते, जेणेकरून हे चांगलं वाटल्या जातील. बघू शकता आपलं हे पूर्ण मस्त वाटून झालेलं आहे. आता यात मी बाकीचे साहित्य टाकून घेते. कांद्याची थोडीशी जी करपलेली साल आहे ते पण मी घेतलेली आहे इथे. हे सगळं साहित्य मी एकत्रच वाटले असते तर त्यामधले तीळ चांगले वाटल्या गेले नसते, तीळ तसेच राहिले असते, म्हणून मी अगोदर कोरडं कोरडं जिन्नस वाटून घेतलेले आहे. बघू शकता आता तुम्ही याची पेस्ट किती छान होते ते. सगळं साहित्य एकदम छान मऊ असं वाटलं जाते, बघू शकता तुम्ही. आता आपण मेन रेसिपीकडे वळूया. इथे कढईमध्ये मी मोठे तीन चमचे तेल घेतलेले आहे आणि मी त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे आपण ते टाकते. या वाटणाला आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल बाजूला सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आमच्या घरात सर्वांना ही मिक्स भाजी खूप आवडते, सगळेजण आवडीने ही भाजी खाते. आता आपलं वाटण छान परतून झाले, बघू शकता बाजूला तेल पण मस्त सुटलेलं आहे. आता आपल्याला यात मसाले टाकायचे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतला आहे आणि दोन चमचे घरचा मसाला घेत आहे. दोन चमचे धनेपूड घेतले आणि अर्धा चमचा घ कांदा लसूण मसाला मी यात टाकले. आता हे साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक मिनिट आपले मसाले यात शिजू द्यायचे. मसाले छान मिक्स झालेले आहेत, बघू शकता तेल किती छान सुटले. आता आपल्याला यात त्या वाफलेल्या सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या आणि भाज्यांना छान परतून घ्यायचं आहे आपल्याला इथे.
सगळ्या भाज्यांना कोटिंग झालं पाहिजे ते मसाल्यांचं. इथे मी पातळ भाजी करणार आहे, त्यामुळे यात एक ते दीड कप गरम पाणी मी टाकणार आहे. हे गरम पाणी मी मिक्सरच्या भांड्यातून टाकते, कारण मिक्सरच्या भांड्यात जे काही मसाले शिल्लक असतील ते या पाण्यातून भाजीत जाऊ शकते. आता इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि भाजीला मस्त उकळी येईपर्यंत कमी गॅसवर ठेवते. भाकरी करून घेऊया.
तोवर आपलं
इथे मी बाजरीची भाकरी करणार आहे, तीळ लावलेली. त्यासाठी मी इथे बाजरीचं पीठ घेते. इथे आपल्याला पीठ नेहमी चाळून घ्यायचं. आता या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि मिक्स करते. आणि मग आपल्याला इथे लागेल तसं पाणी ओतत राहायचं आणि पीठ मळायचं. थोडं थोडं करत मी इथे पाणी टाकते. एकदम पाणी टाकले तर पीठ खूप पातळ होईल आणि भाकरी करता येणार नाही. पीठ आपल्याला छान मळून घ्यायचे. आपण जितकं छान पीठ मळू तितकी भाकर आपली एकदम छान होते. म्हणून मी इथे थोडं जास्तच वेळ पीठ मळत असते. इथे मी भाकर थापून घेते आणि भाकरीवर मस्त तीळ लावून छान भाकर भाजून घेते. इथे मी भाकरीच्या दुसऱ्या बाजूला पण तीळ लावून घेतलेली आहे. म्हणजे आता आपल्या भाकरीच्या दोन्ही बाजूला तीळ लावलेले. भाकर छान खालून वरून दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे आणि आपली भाकर इथे छान तयार.
आणि झालेली.
दुसरीकडे आपण भाजी शिजायला ठेवलो, ती पण मस्त झालेली आहे, एकदम भन्नाट दिसते आणि भाजीचा सुवास पण आहा खूप छान येते. बघू शकता आपलं ताट रेडी आहे. एकदम सिंपल भोगीसाठी बनवलेलं हे ताट, बाजरीची भाकरी आणि स्पेशल भोगीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.